सा मां पातु सरस्वती भगवती.
निःशेषजाड्यापहा.
मूकं करोति वाचालं
पंगुं लंघयते गिरिं.
यत्कृपातमहं वन्दे
परमानंदमाधवं.
नारायणं नमस्कृत्यं
नरं चैव नरोत्तमं.
देवीं सरस्वतीं व्यासं
ततो जयमुदीरये.
वसुदेवसुतं देवं
कंसचाणूरमर्दनं.
देवकी परमानन्दं
कृष्णं वंदे जगद्गुरुं.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू
गुरुर्देवो महेश्वरः.
गुरु साक्षात् परब्रह्म
तस्मै श्री गुरवे नमः. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर. कीर्तनेंदू हरिभक्तपरायण वैकुंठवासी अनाभावे रचित सुलभ संक्षिप्त ग्रंथ श्रीमद् भागवत स्कंद 12वा अध्याय चौथा सुरू आहे. काल अचानक त्या मोबाईलला झटका आला, त्यामुळे 20 मिनिटाचा एक आणि 3 मिनिटाचं एक अशी दोन प्रवचनं करावी लागली. नंतर थोडा वेळ दुगदुगी आली त्याला, पण पुन्हा ते बंद. मग डॉक्टराकडे घेऊन गेलो त्याला मोबाईलला, म्हणजे असं काय झालं? ते म्हणले BP हाय झाला एकदम, 400 BP झाला, म्हणले चक्कर येऊन पडलं. म्हणले ते म्हणलं हा, म्हणलं बरोबर आहे. हा, म्हणजे त्याला जो काही त्रास होता तो त्याला कमी केला आहे. हां, तर असो, आज आता काय तसा खंड पडायचं कारण नाही, आता तब्येत त्याची चांगली आहे, मोबाईलची चांगली आहे. मार्कंडेय ऋषीने भगवंताला सांगितलं होतं तुमची माया दाखवा. ऋषी पाहत असे कर कमळाने पदक कमल मुख कमली घातले निर्मळ, आवडीने चुंबित बाळ पाहता मन लोभावले. ऐसे पाहता अद्भुत बाळ मुनिवर्याचे श्रम सकळ पळून गेले तात्काळ, सात्विक अष्टभाव दाटले. बाळा तू कोण अससी, जावोनी पुसावे त्यासी. मार्कंडेय गेला निकटसे तव अघटित वर्तले. बाळाने घेता श्वास त्याचे शरीरी होय प्रवेश. ऋषी पाहे सर्व विश्वास बाळकाच्या शरीरामध्ये. आकाश पृथ्वी अंतरिक्ष समुद्र नक्षत्र पर्वत द्वीपे खंडे दिशा देश प्रांत अरण्ये नद नद्या देव मनुष्य असुर किन्नर खाणी गौळवाडे ग्रामे नगर चारी वर्ण आश्रम चार पंचमहाभूते युगे कल्प. ऋषी पाहतसे शरीरात सुरम्य दिसे हिमालय पर्वत पुष्पवहा नदी ही तेथ आपुला आश्रम नदी तीरी. आश्रमाचे अंगणी आसनावर बैसला मार्कंडे ऋषीश्वर. आश्चर्य वाटतसे थोर म्हणे काय असावे हे. इतक्यात उच्छ्वासाबरोबर मुनी आला बाहेर. जलमय अवघे महितल वटवृक्ष एक दिसत असत. त्या झाडावरी द्रोणात अद्भुत बाळक असे खेळत करी अमृतासम मधुरहास्य प्रेमळ कटाक्षे पाहत असे. उच्छ्वासाबरोबर ऋषी बाहेर आले. पाहतोय तर जवळ एक वटवृक्ष आहे. त्या वटवृक्षामध्ये एका द्रोणामध्ये ते बालक आहे आणि हसत पाहतंय. पहिलं पाहिलंय ते कमलपत्रावर म्हणजे पिंपळ पानावरती पाहिले. आता पाहतोय ते ऋषी कशावर आहे, त्या वटवृक्षावर एक द्रोण आहे, त्या द्रोणात ते बाळ आहे. पुन्हा हसत यांच्याकडे पाहत आहे ऋषींकडे. प्रेमळ कटाक्षे पाहत असे. बालक पाहता निज दृष्टी धावला त्यास घालावया मिठी. गुप्त झाला इतक्यामध्ये सर्व दिसत असे पूर्वत. ऋषी गेले त्या बाळाला मिठी मारावी तेवढ्यात बाळ अदृश्य झालं.
ऐसा नारायण योगमायेचा प्रभाव, हे सगळं त्यांनी योगमायेने दाखवलं त्याला. ऐसा नारायण योगमायेचा प्रभाव त्याचा घेऊन अनुभव, मनी उपजला ऋषी भार्गव करी स्मरण मग त्याचे. आणि मग काय, पहिल्यांदा भगवंतांनी ज्यावेळेला ऋषींनी त्यांना विचारलं होतं की मला माया दाखव, तेव्हा भगवंत म्हणाले मायेमध्ये तू अडकला असता मला विसरून जाशील. आपल्या यादीत देव शेवटी असतो, सगळी कामं झाली की मग देव. हा, तर म्हणले ह्या मायेत तू गुंतलास की मला विसरून जाशील. मग म्हणले मला असा वर द्या की तुमच्या मायेत जरी गुंतलो तरी मला तुमचं स्मरण घडलं पाहिजे. त्याला पुन्हा भगवंताची आठवण झाली, भगवंताचं स्मरण करायला लागले. कोण? ऋषी. करी स्मरण मग त्याचे, अगा प्रपन्नार्थी हरा नारायणा, मी शरण तुझ्या चरणा, त्वन्मायेने मोहिले विभुधजना, तेथे काय पाड माझा. ब्रह्मादिक देवांना सुद्धा तुझी माया कळली नाही, तिथं मी माझ्यासारखा सामान्य ऋषी, मला कशी तुझी माया कळणार? कथेला सुरुवात. स्थिर करोनी अंतःकरण, आत्मा इंद्रिये आणि मन, आसने बैसला असता ब्राह्मण, शिवजातसे गगनपंथे. अशी प्रार्थना करून मार्कंडेय ऋषी स्थिर करून अंतःकरण, हे अंतःकरणामध्ये एवढी चलबिचल चाललेली आहे ना, ती शांत झाली, शांत केली. आवरलं, आवेग आवरला त्याने. म्हणजे असा आपल्याला आवेग आवरता येतो का हो? प्रपंचातल्या माणसाला सुद्धा आपला आवेग आवरता येतो. हे नवरा बायकोचे भांडण चालले, तेवढ्यात बेल वाजली, आवेग आवरला आणि दार उघडलं, या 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 या, बरोबर. आवेग आवरतो आपण, राग आला तरी आवरतो, मोह झाला तरी आवरतो. जाताना वाटेत 500ची नोट कुठे दिसली तर आपला मोह आवरतो आपण. तसं ऋषीने आपलं अंतःकरण शांत केलं.
स्थिर करून या अंतःकरण, आत्मा, इंद्रिय आणि मन, आत्मा, इंद्रिय आणि मन हे सगळं शांत केलं. आसनी बैसला असता ब्राह्मण शिव जात असे गगनपंथे. ऋषी आसनावर बसलेले आहेत, तेवढ्यात आकाशातून शंकर पार्वती चालले. उमे सहित श्री शंकर बैसोन्या नंदीवर भ्रमण करीतसे ईश्वर शिवगणांचे समवेत. आपल्या गणासहित शंकर आकाशमार्गे चालले, नंदीवर बसलेले. मार्कंडेयास पाहे पार्वती म्हणे कोण हा महामती, बैसला से स्वस्थ चित्ती शांत सागरासम भासत असे. शंकर पार्वतीला म्हणताय हा कोण महात्मा आहे? सर्वसाधारण माणसाचं अंतःकरण स्थिर होत नाही, मन चंचल आहे ते शांत होत नाही सर्वसामान्य माणसाचं. हा बघतो योगी तर म्हणाला इतका शांत आहे, कोण आहे योगी हा? मार्कंडेय सपा हे पार्वती म्हणे कोण हा? पार्वतीने पाहिलं, शंकराला विचारलं कोण आहे हा? हा इतका शांत, सागरासारखा शांत आहे. स्वामी शंकरा सिद्धेश्वरा याचेवरी कृपा करा, तुम्हा ऐसा कोण दुसरा सिद्धिदायक आहे जगती. महाराज याच्यावर कृपा करा असं पार्वतीने शंकरांना सांगितलं. उमेश म्हणे आशुतोष मार्कंडे हा महापुरुष, यासी न लगती भोग मोक्ष पराभक्ती याजपाशी. अगं याला पराभक्तीची प्राप्ती झाली आहे. पराभक्ती म्हणजे काय? नलगे मुक्ती धन संपदा, अशी अवस्था म्हणजे पराभक्ती. याला भोगही नकोय आणि मोक्षही नकोय. यासी न लगती भोग, भोग म्हणजे ऐश्वर, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला ते पाहिजे. याला कुठल्या भोगाचीही अपेक्षा नाही आणि मोक्षाचीही अपेक्षा नाही. आपण काय देऊ शकतो? ऐश्वर देऊ शकतो, काही व्याधी असतील तर कमी करू शकतो, मोक्ष देऊ शकतो. पण हा माझा भक्त असा आहे की म्हणाला हा काहीच मागत नाही, याला कशाची अपेक्षा नाही, याला पराभक्तीची प्राप्ती झालेली आहे. पराभक्ती या जपाशी परी सत्पुरुष समागम लाभा माझे लाभ उत्तम घडेल यासे संभाषण म्हणून जावो त्या पाशी. तू म्हणतेस ना जाऊ तपास कशाला? त्याला आशीर्वाद द्यायला नाही, सत्संगतीचा महिमा कळेना, सत्संग कोठे श्रमल्या मिळेना, सत्संगतीने तुटती कुबुद्धी, सत्संग होता बहुसार सिद्धी. अगं म्हणाले या निमित्ताने आपला सत्पुरुषाचा सत्संग घडेल, आपल्याला त्या सत्पुरुषाचा सत्संग घडेल, काही त्याच्याशी संभाषण होईल. परी सत्पुरुष समागम लाभा माझी लाभ उत्तम. सगळ्यात उत्तम लाभ कुठला आहे? साधू मिळणे, सत्संग मिळणे हा महत्वाचा आहे. साधू मिले संन्यास मिले, सत्संगत मिळना मुश्किल आहे. सत्संगी या ठिकाणी गेल्यावर आपल्याला सत्संगाचा लाभ होईल. परी सत्पुरुष समागम, सत्संगाचा महिमा किती हो. वाल्या कोळ्याला नारद भेटले, वाल्या कोळ्याचा वाल्मिकी झाला. सत्संगतीचा महिमा कळेना, घडेल यासी संभाषण, म्हणून जावो त्याच पासे. ऐसे म्हणून ईशान सर्व विद्यांचे जो अधिष्ठान, मूर्ती विरक्ती आणि ज्ञान गेला निकट भार्गवाच्या. अहो ज्याच्यापासून जगाला ज्ञान मिळालं ते शंकर. मूळ ज्ञान कोणी शंकराने पार्वतीला सांगितलं, मग शंकर पार्वतीचा संवाद चाललेला असताना मच्छिंद्रनाथाने माशाच्या पोटात ऐकलं, मग मच्छिंद्रनाथाने बोध केला गोरक्षाला, गोरक्षाने गैनीनाथाला, गैनीनाथाने निवृत्तीनाथाला, निवृत्तीनाथाने माऊलीना ज्ञानेश्वर. असं जो ज्ञानाने परिपूर्ण आहे असे शंकर. ऐसे म्हणून ईशान, असं म्हणून शंकर कसे ते सर्व विद्यांचे अधिष्ठान, मूर्ती विरक्ती भक्ती ज्ञान. आणि मग ज्याच्याजवळ मूर्तिमंत भक्ती आहे अशा त्या मार्कंडेयाजवळ गेले. करुणी चित्तवृत्तीचा निरोध, बैसला होता मार्कंडेय सिद्ध, देहगेहाची नव्हती शुद्ध, समाधी लागली असे त्याची. चित्तवृत्तीचा निरोध केला. आता मन कुठेही धावत नाही, देहभाव विसरून गेलेले आहेत मार्कंडेय ऋषी.
समाधी लागली त्यांना, म्हणजे जवळपास कोण आलंय काय गेलंय याचा काही पत्ता नाही. म्हणले अशी आपल्याला समाधी कधी लागणार? म्हणले रोज लागते. म्हणले कधी झोपेत? एरवी झुरळाला घाबरणार मनुष्य बाजूला नाग येऊन बसला तरी घाबरत नाही, वाघ येऊन बसला तरी घाबरत नाही. हा, पण त्या समाधीला अज्ञान दशा म्हटलं आणि ह्या समाधीला ज्ञानदशा म्हटलं आहे. देहभावाचा विसर पडून जातो. हृदयामध्ये त्यांना संवेदना प्रगट झाली. काय कळले? हे कळले शंकरासी म्हणून प्रगटे हृदयाकाशी, दर्शन होय मार्कंड्यासी ध्यानी दिसे सरासी. ओळखले शंकराने की हा देहभाव विसरून गेलाय. मग भगवंत त्याच्या हृदयामध्ये प्रगट झाले शंकर, आणि हृदयामध्ये शंकराला पाहिल्याबरोबर हे देहावरती आले मार्कंडेय ऋषी. आणि समोर पाहतायत तर काय, माथा पिंगट जटाभार बाहू दहा बाहू त्रिनेत्र सुंदर अंगकांती तळवे असा तळपे असा भास्कर उंच बांधा शोभत असे. व्याघ्र चर्माचे केले अंबर हाती खट्वांग ढाल त्रिशूळ अक्षमाला डमरू धनुष्य कपाल तलवार ही धरी. ऐसा शंकर प्रकाशमय हृदयी पाहता पावला विस्मय समाधी सांडी मार्कंडे नेत्र उघडून पाहत असे. हृदयात जे ध्यान पाहिलंय आणि शंकर आलेले लक्षात आलं, ध्यान विसर्जन केलं आणि पाहिलं. शिवगणाने पार्वतीसह समोर दिसला सदाशिव. जे हृदयात ध्यान आहे ते समोर आहे. असं कधी घडलंय का म्हणाले? ध्यानामध्ये बसला आणि परमात्मा प्रगट झाले. आपण ध्रुवबाळाचं चरित्र ऐकलंय ना, तो ध्यानस्थ बसलेला होता. आणि याची समाधी उतरवण्यासाठी भगवंत त्याच्या हृदयामध्ये प्रगट झाले. विचार करतोय, जी मूर्ती माझ्या हृदयात आहे तीच समोर आहे. ध्यान विसरून पण स्तुती करता येईना कुणाला, ध्रुव बाळाला, लहान आहे बाळ, भगवंताची स्तुती कशी करावी कळत नाही. आवाहनं न जानामि न जानामि तव अर्चनं पूजांचैव न जानामि क्षम्यतां परमेश्वर मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर. देवा मला कळत नाही, तुझी स्तुती कशी करावी कळत नाही. हा, मग भगवंताने आपला शंख त्याच्या मस्तकाला लावला आणि सर्व ज्ञान त्याला प्रगट झालं ध्रुवबाळाला. मग भगवंताची स्तुती करायला लागला.
शिवगण आणि पार्वतीसह समोर दिसला सदाशिव, दंडवत घाले तै भार्गव म्हणे भाग्य उदयले. म्हणाले माझं भाग्य उदयाला आलं का? परमात्मा प्रत्यक्ष. आपण देवाकडे जायचं तर देव आपल्याकडे आला. म्हणजे कसं काय देव आला? ठाईच वैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा, न लगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. परमात्मा चालत येतो आपल्याकडे. मार्कंडे ऋषी म्हणाले माझं भाग्य उदयाला आलं. म्हणे भाग्य उदयले. स्वागत करून दे आसन, पाद्य अर्घ आचमन, गंधमाला धूपदीपदान, पूजा करी सद्भावे. नमो शिवाय शांताय सत्वाय स्तुत्याय शंकराय रजतम गुणधारकाय अघोराय नमो नमः. ऐसी करता झाला स्तुती शंकर बोलते तयाप्रती ब्रह्मा विष्णू मी त्रिमूर्ती अमोघ दर्शन आमुचे. मग शंकर त्याला म्हणतात स्तुती ऐकली शंकरा. ते म्हणतात ब्रह्मदेव भगवान महाविष्णू आणि मी, आमचं दर्शन दुर्लभ आहे, सहजासहजी आमचं दर्शन घडत नाही. अमोघ दर्शन आमुचे. ब्राह्मण जे शांत सुशील संगरहित भूतवत्सल समदृष्टी जे निर्वैर मुख्य भक्त एकांतिक. मग आम्ही कोणाला भेटतो? ब्रह्मा विष्णू महेश यांचं दर्शन दुर्लभ आहे, पण आम्ही कुणाला भेटतो ते सांगताय. जे ब्राह्मण म्हणजे सद्वृत्तीची माणसं, जे ब्राह्मण शांत सुशील संगरहित भूतवत्सल समदृष्टी जे निर्वैर मुख्य भक्त एकांतिक, एकांतिक भक्त असणारे, निर्वैर असणारे, समदृष्टीने जगाकडे पाहणारे, संगरहित भूतवत्सल शांत सुशील अशी जी मंडळी आहेत त्यांना आम्ही दर्शन देतो. बाकीच्यांना आमच्या दर्शनाची आस लागलेली आहे, यांना आम्ही जाऊन दर्शन देतो. त्यांचे करीत स्वामी पूजन. देव म्हणले आम्ही नुसतं दर्शन देत नाही, त्यांची पूजा आम्ही करतो. जसं सांगितलं ना, द्वारकेमध्ये भगवंत पूजा करत होत्या, कुणाची? भक्तांची. त्यांचे करीत स्वामी पूजन, मी ब्रह्मा नारायण त्यांचे चरणी लोटांगण. आम्ही म्हणाले आम्ही त्यांच्या चरणी लोटांगण घालतो.
त्यांचे चरणी लोटांगण नित्य उपासना त्यांची, त्यांच्यामुळे ही उपासना टिकून आहे. धर्म जे टिकून आहे तो अशा सत्पुरुषामुळे. जगाकडे कशाचीही अपेक्षा न करता जगाच्या कल्याणाचा विचार करणारे. बुडती हे जन देखवेना डोळा म्हणून कळवळा येत असे, अशी ज्यांची वृत्ती आहे त्यांना आम्ही दर्शन देतो. तुकाराम महाराज म्हणतात ना, तुका वाजवी तो टाळी उभा विठ्ठल जवळी, हाक मारावं लागत नाही म्हणाले, लगेच हजर. ब्रह्मा विष्णू आणि मज ठाये ते न पाहती भेद काही, तया आपणा वाचून अनन्याही चराचरावरी पाहता आपणासे. ते म्हणजे असे माझे भक्त कोणाला मी दर्शन देतो? ज्यांच्या मनामध्ये शंकर, ब्रह्मदेव आणि विष्णू यांच्यामध्ये दुजाभाव जे करत नाही. दुजाभाव याचा अर्थ काय? शंकर श्रेष्ठ, कोणी म्हणते विष्णू श्रेष्ठ, कोणी म्हणते ब्रह्मदेव श्रेष्ठ, असा ते आमच्यामध्ये दुजाभाव करत नाही. <clears throat>